केंद्र शासनाच्या आर्थिक व्यवहार विभागाने काही काळापूर्वी जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार सन एकोणावीसशे नव्वद नंतरच्या चौतीस वर्षात पायाभूत सुविधा निर्माण करण्यात महाराष्ट्र देशात अव्वल ठरला होता. मध्य प्रदेश दुसऱ्या स्थानावर तर कर्नाटक पायाभूत सुविधा निर्माण करण्यात तिसऱ्या स्थानावर होता. राजस्थान चौथ्या स्थानावर तर तामिळनाडू क्रमवारीत पाचव्या स्थानावर होता. परिच्छेद. महाराष्ट्र आज प्रगत राज्य म्हणून उभे आहे. त्याचे निर्विवाद श्रेय या राज्याची मजबूत पायाभरणी करणाऱ्या यशवंतराव चव्हाण यांच्याकडे जाते. माणसाच्या जीवनाशी संबंधित असे कुठले क्षेत्र सांगता येत नाही की जिथे यशवंतराव चव्हाण यांनी काम केले नाही. रस्त्यांमध्ये खड्डे दर पावसाळ्यानंतर होत असतात आणि उन्हाळा सुरू झाला की पाणीटंचाई व भारनियमन सुरू होते. यांसारख्या अनेक समस्यांचा पाढा आजही वाचता येईल. तरीसुद्धा देशाच्या पातळीवरील महाराष्ट्र सर्वच क्षेत्रांमध्ये आघाडीवरील राज्य म्हणून ओळखले जाते. यशवंतराव चव्हाण केवळ राजकारणी नव्हते, तर समाजसुधारकांचा वारसा पुढे चालवणारे राज्यकर्ते होते. त्यामुळे केवळ भौतिक पायाभूत सुविधा आणि मर्यादित अर्थाने सामाजिक पायाभूत सुविधांवर ते थांबले नाहीत. सामाजिक, सांस्कृतिक, कला क्षेत्राचीही नीट पायाभरणी होईल याकडे त्यांनी लक्ष पुरवले. त्या अर्थाने सामाजिक पायाभूत सुविधांच्या कक्षा त्यांनी विस्तारल्या. यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्राच्या कृषी व औद्योगिक विकासाचा समतोल पाया रचला. सहकाराचे जाळे विणले आणि ग्रामीण महाराष्ट्राला सहकारातून समृद्धीचा मंत्र दिला. शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. आर्थिकदृष्ट्या मागास पालकांच्या मुलांसाठी ई बी सीची सवलत सुरू केली. त्यातून शिक्षण प्रसाराला चालना मिळाली. पंचायत राज व्यवस्था बळकट करून समाजातील शेवटच्या घटकाला लोकशाही व्यवस्थेतील त्याच्या ताकदीची जाणीव करून दिली. परिच्छेद. वसंतराव नाईक हे तब्बल अकरा वर्षे मुख्यमंत्री सॉरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्याच काळात हरित क्रांती झाली. अन्नधान्याच्या बाबतीत महाराष्ट्र स्वयंपूर्ण करण्यासाठी त्यांनी महत्त्वाची पावले उचलली.
धवल क्रांतीला चालना देऊन सामान्य शेतकऱ्यांच्या हातात चार पैसे येतील यासाठी प्रयत्न केले. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून दुष्काळी महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला मोठी देणगी दिली. त्यांच्यानंतरच्या काळात शंकरराव चव्हाण यांनी शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कळकळीने प्रयत्न केले. दुष्काळी भागात पाणी पोहोचवले. पाटबंधारे मंत्री आणि मुख्यमंत्री असताना राज्यातील धरणांसाठी आर्थिक तरतूद केली. राज्यातील अनेक सिंचन प्रकल्पांच्या उभारणीत त्यांचा मोठा वाटा राहिला.